माझे वडील हे जग सोडून गेले तेव्हा मी फक्त वीस वर्षांचा होतो. पण जबाबदाऱ्या माझ्या खांद्यावर चाळीस वर्षांच्या माणसासारख्याच आल्या. माझी दोन लहान भावंडे होती, ज्यांची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आली होती. मलाही पण माझी स्वप्न पूर्ण करायची होती. मला I A एसची परीक्षा देऊन परीक्षा द्यायची होती आणि खूप मोठा अधिकारी व्हायचं होतं. पण कॉलेजमधून परतल्यानंतर मी स्वतःचा आणि माझ्या भावंडांचा, अनाथ भावंडांचा उदरनिर्वाह करण्यासाठी बर्गर स्टॉल लावायचो आणि उदरनिर्वाह करायचो. एके दिवशी माझे फाटलेले बूट पाहून प्राध्यापकांनी संपूर्ण वर्गासमोर माझा अपमान केला आणि वर्गाबाहेर मला हाकलून लावले. मी मंदिरात गेलो आणि रडू लागलो. मग अचानक कुणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी थक्क झालो आणि मागे वळून पाहिलं आणि मी स्तब्ध झालो, कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून. खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की पहा. वडिलांच्या मृत्यूनंतर येणारे दुःख माणसाला तोडून टाकते. एके दिवशी सकाळी मी व्हरांड्यात शांतपणे बसून माझ्या वडिलांच्या पिंजऱ्याकडे पाहत होतो, ज्यामध्ये त्यां ज्यां त्यांनी त्यांच्या आवडत्या पक्षाला ठेवले होते. आज तो पिंजरा होता, तो पक्षीही तिथेच होता, पण वडील मात्र तिथे नव्हते. त्यांच्या मृत्यूला अडीच वर्ष झाली होती, पण मी आजही तिथेच उभा होतो. माझे वडील हे जग सोडून गेले तेव्हा मी फक्त वीस वर्षांचा होतो, पण माझ्या पाठीमागे एक जबाबदाऱ्या ह्या चाळीस वर्षांच्या माणसासारख्या आल्या होत्या. माझी दोन लहान भावंडे होती, ज्यांची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आली होती. मलाही माझं स्वप्न पूर्ण करायचं होतं. I A एसची परीक्षा द्यायची होती आणि ती परीक्षा देऊन खूप मोठा अधिकारी व्हायचं होतं. पण मला वाटले की माझ्या परिस्थितीमुळे मी ही माझी स्वप्न पूर्ण कधी करूच शकणार नाही. कॉलेजमधून परतल्यानंतर घर खर्च भागवण्यासाठी मला बर्गरचा स्टॉल लावावा लागला. अशा परिस्थितीत अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं माझ्यासाठी खूप कठीण झालं होतं. मी बराच वेळ व्हरांड्यात एकटाच बसून पक्षी पाहत होतो. मग मी कॉलेजला जाण्याचा विचार करत उभा राहिलो. मला खूप मेहनत करायची होती, पण मला कोणत्याही परिस्थितीत माझा काम करूनही अभ्यास सोडायचा नव्हता. मला अभ्यास करायचाच होता. वडिलांचे हे स्वप्न होतं की त्यांच्या मुलांनी उच्च शिक्षण घ्यायला हवं आणि त्यापैकी एकाला नक्कीच मोठी संधी मिळावी. मी माझ्या दिवंगत वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला होता. मी बराच वेळ त्यांची आठवण करत राहिलो आणि मग माझी बॅग उचलली आणि कॉलेजच्या दिशेने निघालो. माझ्याकडे टॅक्सीने कॉलेजला जाण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. मी संपूर्ण प्रवास पायी करायचो आणि कॉलेजला पो कॉलेजला पोहोचायला मला मग पायी पायी जाऊन सुमारे एक तास लागायचा. पण मी असहाय्य होतो. घर चालवण्यासाठी मला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागले. मी माझ्याच जगात चाललो होतो. तेव्हा अचानक मला अडखळण आली आणि मी स्वतःवर नियंत्रण ठेवले. नियंत्रण ठेवले नसते तर मी तोंडावर पडलो असतो. पण त्या अडखळण्यामुळे माझं बोट माझा बूट फाटला. मी तिथेच फुटपाथवर बसलो होतो. फाटलेल्या बुटामुळे माझ्या पायाचा बोटाला खोल दुखापत झाली. मी काही वेळ तिथे शांत बसलो.
मग मी डोके हलवत उभा राहिलो आणि मला वेदना सहन करायलाही वेळ मिळाला नाही. जर मी तिथेच बसून राहिलो असतो तर माझा वर्ग चुकला असता आणि मग मला कोणत्याही परिस्थितीत माझा वर्ग म्हणजे क्लास चुकवायचा नव्हता. मी कोचिंग सेंटरमध्ये गेलो कोचिंग सेंटरमध्ये गेलो नाही, त्यामुळे माझा सर्व अभ्यास फक्त कॉलेजवर अवलंबून होता. बराच प्रवास करून मी कॉलेजला पोहोचलो तेव्हा अगदी तसेच घडले जसं मी विचार केला होता. माझा मित्र दारात माझी वाट पाहत होता. मी त्याला मंद हास्य देऊन मिठी मारली आणि आम्ही दोघेही वर्गाकडे निघालो. रोहनने मग माझ्याकडे पाहिले आणि म्हणाला, तू काही पैसे वाचवून स्वतःसाठी नवीन शूज का घेत नाहीस? हे आता फाटलेले आहेत शूज तुझे. हे आता बरेच जुने आणि फाटलेले झाले आहेत. माझे फाटलेले बूट पाहून त्याने हे सांगितलं. माझ्याकडे अनेक उत्तरे होते, पण मी काहीच बोललो नाही. मी फक्त हो म्हणून मान हलवली. आम्ही वर्गात गेलो तेव्हा सर्व विद्यार्थी आपापल्या जागी बसलेले होते आणि शिक्षक येण्याची वाट पाहत होते. मी आणि रोहन वर्गाच्या बाकावर जाऊन बसलो. माझा बूट फाटलेला होता. गणवेशही काही खास नव्हता. डाग पडलेले होते गणवेशावर. म्हणूनच मी बऱ्याचदा मागची सीट निवडायचो. काही क्षणांनी शिक्षक वर्गात आले. सर्व विद्यार्थी उभे राहिले आणि त्यांना त्यांनी सुप्रभात म्हणाले. त्यांनी मला बसण्याचा इशारा केला आणि पुस्तक बाहेर काढण्यास सांगितले. मी पूर्णपणे बोर्डवर लक्ष केंद्रित करत होतो. मग अचानक त्यांनी मला पुन्हा उभं राहण्यास सांगितलं. मला धक्काच बसला. शेवटी काय झालं ते ते मला आवाजात म्हणाले, बाहेर ये. त्यांची शैली माझ्या आकलनापलीकडची होती. काही काळापूर्वी सगळं काही ठीक होतं. मी शांतपणे माझे कॉलर नीट केले आणि बाहेर आलो. ते म्हणाले, तू कोणते कपडे घातले आहेस? हे कॉलेज आहे की फॅशन पार्टी? त्यांचे बोलणे ऐकून मी खाली मान घातली. ते अजिबात संकोच न करता संपूर्ण वर्गासमोर मला बोलू लागले, माझा अपमान करायला लागले. मला प्रत्येक शिक्षकाला हे सांगायचे आहे की प्रत्येक मूल सारखे नसते ना प्रत्येकाचा विचार सारखा असतो ना त्याचा खिशाचा अंदाज सारखा असतो. आपल्या समाजातील शिक्षकांनी हे समजून घेतले पाहिजे की जे मुलं त्यांना त्रास देतात त्यांच्याशी त्यांनी एकांतात बोलावे, कारण तुम्हाला माहीत नाही की तो काय अनुभवात शिकत आहे किंवा क्लास कॉलेजमध्ये येत आहे. मी पूर्णपणे गप्प राहिलो, काहीही बोललो नाही. मग ते म्हणाले, तू माझ्या वर्गात असे कपडे घालून आणि असे घाणेरडे बूट घालून बसू शकत नाही. मी तत्वनिष्ठ माणूस आहे. काही दिवसांपूर्वी मी तुला तुमचे तुझे केस नीट कापण्याचा आणि नीट करून येण्याचा इशारा दिला होता, पण तू काही लक्ष दिलं नाही आणि आता पुन्हा तू माझ्यासमोर अशा पद्धतीने उभा आहेस. मी काहीही बोललो नाही. मी प्रत्येक शिक्षकाचा आदर करत होतो. माझे वडील म्हणतात की शिक्षक हे वडिलांसारखे असतात आणि त्यानुसारच त्यांचा आदर केलाच पाहिजे. ते म्हणाले, वर्गाबाहेर जा आणि नवीन बूट आणि स्वच्छ कपडे असतील तरच कॉलेजला येत जा, नाहीतर तुमच्यासारख्या हुशार विद्यार्थ्याला माझ्या वर्गात जागासुद्धा नाही आहे. क्षणभर मला म्हणावासे वाटले, सर कृपया माझ्या परीक्षाप्रती वाट पहा, मी खूप मेहनत केली आहे. पण मला कोणाची कोणासोबतही अनावश्यक अडचणीत पाडायचे नव्हते.
माझ्या वडिलांच्या निधनानंतर मी पूर्णपणे गप्प झालो. मी शांतपणे बाहेर आलो. लॉनमध्ये बसलो आणि आकाशाकडे पाहू लागलो. मी बराच वेळ तिथे शांत बसलो. तेवढ्यात शाळेची घंटा वाजली. मी मोहनला दुरून माझ्याकडे धावत येताना पाहिले. मी माझ्या जागेवरून उठलो. मोहन हा एकमेव मित्र होता ज्याने माझ्या गरिबीची कधीही थट्टा केली नव्हती. तो उलट नेहमीच माझ्या पाठीशी उभा राहिला आणि मला प्रोत्साहन देत राहिला. तो माझ्याकडे आला, एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला की, मी तुला सकाळीच सांगितलं होतं सरांची केमिस्ट्री आहे कशी आहे ते. हे मला माहिती आहे, ते कोणाचेही ऐकत नाहीत. याआधी अशाच दोन तीन विद्यार्थ्यांना अपमानित करून त्यांनी वर्गातून काढून टाकले होते. मी सांगतो तसं कर, काही पैसे वाचव, काही पैसे कुठून तरी जोड आणि स्वतःसाठी नवीन बूट आणि कपडे खरेदी कर. तू मुलगा आहेस, उठून बाहेर बसावं लागतं तुला. या परिस्थितीत आपण कसं जगणार आहोत? कॉलेज कसं होणार तुझं? मी बक गप्प राहिलो. मग आम्ही दोघेही काहीतरी खाण्यासाठी म्हणून कॅन्टीनकडे निघालो. माझ्या आईला मधुमेह असल्याने मी सकाळी नाश्ता केला नव्हता. जर ती सकाळी लवकर उठली तर तिची तब्येत दिवसभर बिघडते. मला हे चांगलंच माहीत होतं. त्यामुळे मी आईला कधी उठवतच नव्हतो. बाबांनंतर मी आईला तळहाताच्या फोडासारखं जपले. ते तिच्याशिवाय माझ्या आयुष्यात कसं असं कुणीही नव्हतं ज्याच्या मांडीवर मी माझं डोकं ठेवू शकेन आणि रडू शकेल, माझे हृदय हलकं करू शकेन. मग आम्ही दोघे कॅन्टीनमध्ये पोचलो तेव्हा मोहनने चार समोसे मागवले. मी माझ्या पुढच्या खिशातून पैसे काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने माझा हात मारला आणि म्हणाला, थांब, कालही तूच पैसे दिले होतेस, आज मी देईन. मी हसलो आणि समोसे घेऊन आम्ही दोघे दोघेही आलो आणि तिथे बसून तो गंभीरपणे म्हणाला, मला समजत नाही की तू आय एसची परीक्षा कशी देणार आहेस. त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. पण तू तर दिवसभर बर्गरची गाडी चालवतोस, तिथेच वेळ जातो, रात्रही होते. त्याचं ऐकून मी गप्प झालो. खरं सांगायचं तर माझ्याकडे याचं उत्तर नव्हतं, पण माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास होता. माझा देव माझं हे स्वप्नही नक्कीच पूर्ण कधीतरी करेल. समोसे खाल्ल्यानंतर आम्ही दोघेही वर्गाकडे परतलो. दुसरा टप्पा सुरू होणार होता. त्यावेळी मी मुद्दाम कोपऱ्यातल्या शेवटच्या बाकावर बसलो, जेणेकरून शिक्षक माझ्या फाटलेल्या बुटांकडे लक्ष देऊन पाहू नयेत. मी वर्गात खूप घाबरलो होतो. जर त्यांची नजर माझ्या बुटांवर पडली असती तर मलाही कदाचित हा वर्ग सोडावा लागला असता. पण देवाचे आभार, त्यांचे संपूर्ण लक्ष बोर्डवरच राहिले. वेळ हळूहळू जात होता. कसं तरी मी संपूर्ण वर्ग घेतला आणि मग सुट्टीनंतर आम्ही दोघेही घरी निघालो. मोहनकडे बाईक होती. तो मला अनेकदा घरी सोडायला यायचा, पण आज मी त्याला नकार दिला, कारण मला मंदिरात जायचे होते. मला देवासोबत काही वेळ घालवायचा होता. सकाळी झालेल्या अपमानानंतर, बुटांवरून झालेल्या अपमानानंतर मला खूप माझं मन जड वाटायला लागलं होतं. मला असं वाटत होतं की मी कोणत्याही क्षणी अश्रू ढाळेन. मी मंदिराकडे चालू लागलो. मला माझ्या आईची नक्कीच काळजी वाटत होती की ती माझी वाट पाहत असेल. उशीर झाला तर ती वाट पाहायची. पण यावेळी मला मंदिरात जाणं जास्त महत्त्वाचं वाटलं.
मंदिरात पोहोचताच मी माझी बॅग एका कोपऱ्यात ठेवली, बूट काढले आणि देवासमोर हात जोडून उभा राहिलो. डोळ्यात अश्रू होते, मन खूप अस्वस्थ झालं होतं. कोणत्याही क्षणी स्फोट होईल मनात असं वाटत होतं. मी देवाला म्हणालो, हे देवा, तुला माहीत आहे माझी माझं जीवन किती कठीण आहे. मला धैर्य दे, प्रोत्साहन दे. मी खूप अस्वस्थ आहे. माझं हृदय वेदनेने भरले आहे. जणू काही हे सगळं धुळकट मिसळलंय असं वाटतंय. देवा, तूच एकमेव जे जो मला सर्व काही देऊ शकतो. तुला सगळं काही माहिती आहे. मला आय एसची परीक्षा उत्तीर्ण करायची आहे, पण हे कसं होईल हे मला समजत नाही. तरी माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. तू सर्वांचा रक्षक आहे परमेश्वरा. तू सगळं काही ठीक करशील. मी रडत होतो आणि देवाला माझ्या स्थितीबद्दल सांगत होतो. मला ओरडावे आणि मोठ्याने रडावेसे वाटले, पण मी स्वतःवर नियंत्रण ठेवले. मी बराच वेळ डोळे मिटून प्रार्थना करत राहिलो. मग मी माझे अश्रू पुसताच कुणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी मान वळवून पाहिले तर समोरचे दृश्य पाहून मी थक्क झालो. मला कल्पना नव्हती की मी त्यालाही भेटू शकेन. त्याने माझा हात धरला आणि मला मंदिराच्या एका कोपऱ्यात येऊन घेऊन गेला आणि मी त्याच्या शेजारी बसलो. माझे हृदय धडधडत होते. ते माझ्याकडे बघतो तो मला ना ते मला म्हणाले, मी खूप दिवसांपासून तुला पाहत आहे. तू का रडत आहेस? माझे डोके खाली वाकले होते. डोके वर करून त्यांना काही सांगण्याची माझी हिंमत नव्हती. मी विचार करत होतो, देवाने त्यांना माझ्या मदतीसाठी पाठवले आहे का, की ते माझी थट्टा करायलाही आले आहे? मला काहीच समजले नाही. मी काहीतरी बोललो असतो याआधीच त्यांनी माझ्या खांद्यावर खांद्यावर हात ठेवला आणि मग मला म्हणाले, मी तुझा काका आहे. मला तुझी परिस्थिती जाणून घेण्याचा अधिकार आहे. मला माहीत आहे की भावाच्या जाण्यानंतर तू पूर्णपणे तुटला आहेस. घराची संपूर्ण जबाबदारी तुझ्या खांद्यावर आली आहे. पण तुम्ही कधीच माझ्या घरी आला नाहीत किंवा काका काही अडचण आहे, आम्हाला मदत करा की हे मला सांगितलं नाही. तू मला स्वतःचं मानत नाहीस का? मला खूप सांगायचे होते, पण मी तरीही गप्प राहिलो. जर त्याला इतकंच दुःख होत असतं तर गेल्या अडीच वर्षात तो स्वतः का आला नाही? पण मी यापूर्वी कधी तक्रार केली नव्हती आणि आजही मला त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची तक्रार करायचीच नव्हती. मी माझ्या वडिलांप्रमाणेच त्यांचा खूप आदर करायचो. मग त्यांनी विचारलं, सांग, का रडत होतास? तुला काय अडचण आहे? तुझा काका अजूनही जिवंत आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर मला सांगा. त्याच्या शब्दांनी मला विचार करायला लावलं. मग मी मान टेकवली आणि त्यांना त्यांना माझ्या अभ्यासाबद्दल, समस्येबद्दल आणि आय एसची परीक्षा देण्याबद्दल सांगितलं आणि मला I S परीक्षेला बसायचं आहे हे देखील सांगितले. पण माझ्याकडे अभ्यासासाठी पैसे नाहीत. मी गाडीतून घराचा खर्च भागवू शकतो, पण माझा अभ्यासाचा खर्च उचलणं माझ्या क्षमतेबाहेर आहे. ही चिंता मला खाऊन टाकत आहे.
वडिलांना मला अधिकारी होताना आणि मोठ्या पोस्टवर होताना अधिकारी होताना पाहायचं होतं, पण ते स्वप्न घेऊन तेही जग सोडून गेले. आता माझी इच्छा आहे की त्यांचं स्वप्न पूर्ण करावे. माझं हे सगळं बोलणं ऐकून ते काही वेळ गप्प राहिले. मग त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, देव तुला नक्कीच आशीर्वाद देईल. तुमच्या समस्या नक्कीच सुटतील अशी मी प्रार्थना करेन. आता कृपया मला परवानगी द्या, उशीर होत चालला आहे. त्याने अचानक बदलणारे वर्तन माझ्या आकलनाच्या पलीकडे होते. मला वाटलं कदाचित ते मला मदत करतील, पण आजच्या काळात इतकं मोठं मनाचे लोक कुठे आहेत? काका असू नाही तर जवळचे कोणी नातेवाईक, कुणीच असं सापडत नाही. सापडतं अशा वेळी स्वतःचे रक्तही परके बांधते. म्हणूनच मलाही जास्त अपेक्षा नव्हत्याच. मी मान हलवली आणि घराकडे चालू लागलो. अगदी मला वाटलं होतं तसंच माझी आई दाराशी उभी होती, माझी वाट पाहत होती आणि खूप काळजी दिसत होती. माझ्या वडिलांच्या निधनानंतर ती माझ्याबद्दलच्या प्रत्येक बातमीची नोंद ठेवत असायची. मी कुठे कुठे जातो, कुठून येत आहे, काय करतो, किती वाजता घरी परतो, किती वाजता परत येतो, मी जेवण केले की नाही, सगळं काही ती लक्ष ठेवायची. असं वाटत होतं जणू ती ते मला लहान मुलासारखं वाढवत आहे. त्यांचे हे प्रेम मला चांगलेच समजले. मी आत आल्यावर तिने माझ्या खांद्यावर हात ठेवत सांगितले, बाळा, तू सर्व मर्यादा ओलांडतोयस. तू घड्याळ पाहिलंयस का? तू दुपारी एक वाजता परत येणार होता, आज दो आत्ता दोन वाजले आहेत. तुला तुझ्या म्हाताऱ्या आईची का अजिबात काळजी नाही का? कुठे फिरत होतास, कुठे होतास? तिने पाण्याचा ग्लास माझ्याकडे पुढे करत म्हणालं आणि मी एका घोटात संपूर्ण ग्लास पाणी पिऊन टाकलं. मग त्यांच्याकडे पाहून बोललो, मी मंदिरात गेलो होतो आई, आणि तिथे उशीर झाला. तू मला सांग, तू औषध घेतलेस का? ती डोके टेकून माझ्या शेजारी बसली आणि हळू आवाजात बोलली, मी तुला काल रात्रीच सांगितलं होतं बेटा, औषधं संपली आहेत. आता जर तू ते माझ्यासाठी आणले तर मी ते खाईन. मी लगेच माझ्या जागेवरून उभा राहिलो. आईचे औषध आणणं ही गोष्ट माझ्या मनातून निघून गेली होती. तर मी महिन्याच्या सुरुवातीलाच आईच्या औदा औषधांचे पैसे काढत असायचो. तिच्याकडे पाहून मी म्हणालो, मी दहा मिनिटात औषधे घेऊन येतो, तू माझ्यासाठी जेवण गरम कर. पण ती लगेच म्हणाली, नाही बेटा, तू आधी जेवून घे, त्यानंतर माझी औषधे घेऊन ये. पण मी अस्वस्थ झालो. माझ्या आईशिवाय या जगात माझं दुसरं कुणीही नव्हतं आणि तिच्या बाबतीत मी कोणतीही तडजोड करू शकत नव्हतो. तिने जे सांगितले त्याकडे दुर्लक्ष करून मी लगेच बाहेर गेलो आणि अगदी काही अर्ध्या तासातच आईची औषधे घेऊन परतलो. ती अजूनही अस्वस्थ होती. मी तिला माझ्या डोळ्यासमोर औषधं खायला दिली आणि आणि नंतर औषध दिल्यानंतर मग मी जेवलो. जेवणाच्या प्रत्येक घासात मी देवाचे आभार मानत होतो की माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर मला कधीही कोणाकडे भीक मागावी लागली नाही. कसं तरी करून आमचे दिवस चालू होत राहिले होते. संपूर्ण दिवस रोजच्यासारखाच गेला. जेवण झाल्यावर मी गाडीकडे गेलो. मी बराच वेळ काकांशी आज होणाऱ्या भेटीबद्दल विचार करत होतो. घरी असतानाही एक दोनदा मनात विचार आला की आजच्या काका भेटलेल्या बैठकीबद्दल आईला सांगावं, पण मग विचार करून मी गप्प बसलो. मला वाटलं तिचं हृदय विनाकारण दुखेल, तिला वाईट वाटेल. ती नेहमीच म्हणायची की तुझे काका कधीच मागे वळून विचारत नाहीत की तू कुठे आहेस, कसा आहेस, कसलं आयुष्य जगताय तुम्ही. त्यांना आपल्याबद्दल अजिबात पर्वा नव्हती, आज आणि नंतरही नसणार आहे. मी त्यांना भेटायला गेलो नाही, याचं कारण हेच होतं. वेळ हळूहळू जात होता. मी रात्री बाराच्या सुमारास माझी गाडी बंद केली आणि घरी निघालो. थकव्यामुळे माझी पाठ मोडत होती, दुखत होती. सतत उभं राहिल्यानंतर माझं शरीर थकल्यासारखं वाटत होतं. मी थेट माझ्या खोलीत गेलो, कारण दिवसभर कॉलेज, संध्याकाळी बर्गरची गाडी, त्यामुळे मी थकून जायचं. झोपतच गाढ झोपी गेलो त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य तेजस्वीपणे चमकत होता. पूजा केल्यानंतर मी पक्ष्यांना खायला दिले आणि मग कॉलेजला जाण्याची तयारी करू लागलो. काही वेळाने मी माझी बॅग घेतली आणि कॉलेजला निघालो. पण मला कल्पना नव्हती की आज माझ्या आयुष्यात अशी एक वेगळी घटना घटना घडणार आहे जी सगळं बदलून टाकेल. बराच प्रवास करून मी कॉलेजमध्ये पोहोचलो तेव्हा मोहन माझी वाट पाहत होता. आम्ही दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि वर्गाकडे निघालो. मी थोडा वेळ बसलो होतो तेव्हा वर्ग शिपाई माझ्याकडे आला आणि म्हणाला की तुला मुख्याध्यापकांच्या कार्यालयात बोलवण्यात आलं आहे. मी थोडा घाबरलो आणि माझ्या जागेवरून उभा राहिलो. मला कळत नव्हतं की मला का बोलवलं गेलंय. मला माझा श्वास थांबल्यासारखा वाटत होता. मुख्याध्यापकांच्या कार्यालयातून येणारा फोन म्हणजे काय हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असतं. मी शिपाईला विचारलं, काही झालंय का? कशामुळे मला बोलवलंय? सगळं काही ठीक आहे ना? त्याने डोकं हलवलं आणि म्हणाला, मला वाटतं सगळं ठीक आहे, बाकीचे तुम्हाला गेल्यावर कळेलच. तू येण्यापूर्वीच फोन आला होता, मी तुझीच वाट पाहत होतो. त्यांचं बोलणं ऐकून मी लगेचच बाकावरून उठलो. मोहनने माझ्यासोबत उभा राहिला येण्यासाठी, पण शिपाईने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, फक्त या लोकांना बोलवण्यात आलंय म्हणजे मलाच बोलवण्यात आलं आहे. तुम्ही बसा, तुम्ही यांच्याबरोबर नाही येऊ शकत. मी त्याला बसण्याचा इशारा केला आणि मी स्वतः मुख्याध्यापकांच्या ऑफिसकडे गेलो. माझं हृदय जोरात धडधडत होतं. कालच्या फटकारामुळे मला बोलवण्यात येऊ नये म्हणून मी देवाकडे प्रार्थना करत होतो. माझ्याकडे नवीन बूट आणि गणवेश खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसेही नव्हते. मी आत गेलो तेव्हा मला दिसलं की प्राचार्य सरांसोबत एक माणूसही बसला होता. मी परवानगी मागितली तेव्हा त्यांनी मला आत येण्याचा इशारा केला. मी आत जाताच प्राचार्य सर म्हणाले, मी तुम्हाला खूप दिवसांपासून फोन करत आहे, पण तुम्हाला कळत नाही आहे. मी लाजून म्हणालो, सर थोडा उशीर झाला. त्या शिपाईने मला याबद्दल सांगितले म्हणून मी लगेच आलो. सगळं ठीक आहे ना? मी घाबरलो होतो. काय झाले, मला का बोलवलंय?
प्राचार्य सर हसत म्हणाले, खरं तर मी नाही तर ते तुम्हाला भेटू इच्छितात. ते तुम्हाला शिष्यवृत्ती देऊ इच्छितात. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागलो. हे सर्व माझ्या आकलनाच्या पलीकडे होते. माझी नजर त्या अनोळखी व्यक्तीकडे गेली. जो हसत होता त्याने माझ्याकडे हात पुढे केला आणि म्हणाला, तू सुमित कुमार आहे का? मी हा मान हलवली आणि तो म्हणाला, मला तुमच्या क्षमता माहीत आहे. तू किती अभ्यासात हुशार आहेस हे मला माहीत आहे. खरंच तू खूप हुशार विद्यार्थी आहेस. मला माहिती मिळाली आहे की तुला I A S परीक्षेत बसायचं आहे. मी तुझ्यासोबत आहे. मी तुझ्या सगळ्या शेवटपर्यंतच्या अभ्यासाचा आणि शिक्षणाचा खर्च मी उचलेल. तुझ्यासारख्या हुशार विद्यार्थ्यांनी पुढे जावं. आपल्या देशाला तुमच्यासारख्या तरुणांची गरज आहे. मी त्यांना पाहून आणि त्यांचे विचार ऐकून थक्क झालो. देव खरोखरच अशी मदत पाठवू शकतो का? त्याने माझा हात दाबला आणि म्हणाला की जर तुला कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर तुम्ही तर तू मला ह्या नंबरवर संपर्क साधू शकतोस. त्यांनी मला एक कार्ड दिलं. त्यांनी सांगितले की शूज, गणवेश आणि तुला पुस्तकं, तुला जे काही आहे ते सर्व मुख्याध्यापकांच्या कार्यालयातून तू घेऊन जाऊ शकतोस. तिथे उपलब्ध असतील. सध्या तरी हे तु तुझ्यापुरतं ठेव, कुणालाही सांगण्याची गरज नाही. मला फक्त त्यांचे आभार मानायचे होते, पण त्यांनी मला बोलण्याची संधी दिली नाही. माझ्या खांद्यावर थाप देत ते म्हणाले, स्वतःची काळजी घे आणि कधी तुझं स्वप्न निरुपयोगी समजू नकोस. देवाने जर देवाने तुमच्या मनात I A S होण्याची इच्छा निर्माण केली असेल तर हिंमत हरू नका. असं बोलून तो निघून गेला आणि मला असं वाटलं जणू कुणीतरी माझ्या शरीरातील सगळं रक्त शोषून घेतलं आहे. माझा हात पूर्णपणे सुन्न होत चालला होता. काय होतंय आणि काय नाही ते मला समजत नव्हतं. माझ्या आयुष्यात देवदूतासारखा आलेला हा कोण होता? प्राचार्य सरांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, सुमित, तू खरंच खूप भाग्यवान आहेस की तुला काहीही न करता इतकी चांगली शिष्यवृत्ती मिळाली आहे. तो तुमचा कोणीतरी नातेवाईक असावा किंवा तो तुम्हाला वैयक्तिकरित्या ओळखत असेल, म्हणूनच ते तुझी मदत करायला आलेत. त्या क्षणी मी काहीच बोलू शकलो नाही. मी फक्त शांतपणे धन्यवाद सर असं म्हणालो आणि वर्गात गेलो. माझा संपूर्ण दिवस विचार करण्यात गेला की ती व्यक्ती कोण आहे, त्याने मला मदत का केली, मला मदत करून त्यांना काय मिळालं असेल? या प्रश्नाची उत्तरे माझ्याकडे नव्हती. सुट्टीच्या काळात मला पुन्हा प्राचार्य कार्य कार्यालयातून फोन आला. मी तिथे पोहोचलो तेव्हा मला दिसले की माझ्यासाठी नवीन बूट, गणवेश आणि पुस्तकं ठेवण्यात आली होती. सरांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, हे त्यांच्याकडून आलेले आहेत. तुझ्यासाठी कपडे आणि बूट पाठवले आहेत, ते घ्या आणि जा. मी शांतपणे माझे सर्व सामान उचलले आणि बाहेर आलो. मोहन त्याच्या घरी गेला होता आणि मी माझ्या घराकडे चालू लागलो. माझे डोळे पुन्हा ओले झाले होते. मी मंदिरात असं रडणं देवाला आवडलं आवडलं का? काय झालं यावर माझा विश्वासच बसत नव्हता. असा विचार करत मी पुन्हा मंदिरात गेलो. देवाचे आभार मानताना मी खूप रडको रडलो, इतकं की शरीर थरथर कापू लागले. मी जवळजवळ रडून अर्धा तास प्रार्थना करत राहिलो. मग मी घराकडे निघालो. दररोजप्रमाणे माझ्या आईने मला फटकारले, तू इतका वेळ का लावत आहेस घरी यायला? एकदा तुझा चेहरा दाखव, मग मंदिरात जा. किती वेळ थांबायचे ते थांब.
सध्या मी गप्प राहिलो. आईने सामानाबद्दल विचारलं तेव्हा मी तिला सर्व काही सांगितले. आई तिचे बॅग उचलत होती आणि त्या अज्ञात व्यक्तीला आशीर्वाद देत होती. वेळ निघून गेला आणि ती व्यक्ती मला शांतपणे मदत करत राहिली, शिष्यवृत्ती देत राहिली, ज्यामुळे मी आश्चर्यचकित झालो. वेळ निघून गेला आणि तो दिवस आला जेव्हा माझी I A एसची परीक्षा होती. त्यांनी परिपूर्णपणे माझी मदत केली होती. मी त्या दिवसाचं स्वप्न वर्षानुवर्ष पाहत होतो. दिवसाबरोबरच बर्गरचं स्टॉल लावणे, दुपारचाच बर्गरचा स्टॉल लावणे आणि रात्रभर अभ्यास करणे माझ्यासाठी खूप कठीण होते. पण मी हिंमत हारलो नाही. ज्यांचा देवावर विश्वास आहे ते कधी हार मानत नाही, जसं की मी. मी परीक्षा हॉलमध्ये बसलो. मी देवाचं नाव घेत राहिलो. मी मनातल्या मनात प्रार्थना करत होतो की पेपर चांगला जाऊ दे. कागद हातात येताच मी तो पाहताच माझ्या चेहऱ्यावर हास्य पसरले. पेपर माझ्या अपेक्षेप्रमाणेच होता. तीन दिस तासांनी पेपर संपला तेव्हा मला समाधान झाले की मी पेपर खूप चांगल्या पद्धतीने लिहिला आहे. पेपरचे दिवस दिवस तो निघून गेला, पण मनाची अस्वस्थता शब्दात व्यक्त करता येत नव्हती. माझ्या अनाथ भावंडांची आणि बहिणींची जबाबदारी माझ्यावर होती. माझ्या विधवा आईची जबाबदारी पण माझ्यावरच होती आणि या स्वप्नांमुळे मला रा दिवस रात्र कठोर परिश्रम करावे लागत होते. घरातील समस्या थोड्या कमी व्हाव्यात म्हणून मी रात्रभर पॅकिंगचे देखील काम करायचो. आणि मग देवाने माझ्या कष्टाचे आणि समर्पणाचे मला फळ दिलं. मी माझी I A एसची परीक्षा उत्तीर्ण झालो. त्या दिवशी मी देवासमोर पुन्हा रडलो आणि जणू काही देवाने मला असं पद दिलं आहे ज्याची मी ज्याचा मी पात्रता नव्हतो. एवढं कष्ट करून मी इथपर्यंत पोहोचलो होतो, पण मला आज मदत करणाऱ्या व्यक्तीला भेटायचं होतं. मला शिष्यवृत्ती देणाऱ्या दात्याला मला भेटायचं होतं. आजपर्यंत मी त्यां त्या नंबरवर कधी फोन केला नव्हता, कारण त्यांनी फोन न करता सर्व काही मला दिले होतं. मला त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नव्हता. त्रास होण्यापूर्वीच पैसे नेहमीच माझ्या तोंडावर म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचले जायचे. आज मी पहिल्यांदाच त्या नंबरवर फोन केला आणि पहिल्यांदाच कॉल आला. मी ऐकलेल्या आवाजाने माझे संपूर्ण शरीर दगडात बदलले. तो आवाज दुसरा कोणाचा नसून माझ्या काकांचा होता. नमस्कार, कोण बोलत आहेत? ते शब्द नव्हते, ती वितळलेच काका होते माझ्या समोरचे. ते माझ्या कानात घुमत होते. अभ्यासाच्या या प्रवासात माझ्या काकांबद्दल मला किती द्वेष होता ते अतुलनीय होतं. मी काहीच बोललो नाही, पण मला आतून खूप वाईट होत वाटत होतं. मग काका म्हणाला, तू सुमित बोलत आहेस? हे ऐकून मी रडू लागलो. मी उचक्या घेऊन रडू लागलो. मला त्यांची कॉलर पकडून विचारावंच वाटलं, तुम्ही मला इतकी वर्ष मदत करत राहिलास, पण का कधीच सांगितलं का नाही? पण मी काहीतरी बोलू शकलो असतो त्याआधीच काका म्हणाले, मला माहीत आहे बेटा, तू रडत आहेस आणि मला हे देखील माहीत आहे की तू आश्चर्यचकित आहेस. फक्त हे समजून घे की काही कामं गुप्तपणे केली जातात, जेणेकरून जगाला हेवा वाटू नये आणि लोकांनी बोलू नये की मी तुम्हाला यश मिळवून दिलं आहे.
मी तुला यश मिळो अशी शुभेच्छा देतो. माझ्या भावाचं स्वप्न पूर्ण करून तू माझी छाती अभिमानाने भरून टाकली आहेस. मी आता तुझ्या दारात येत नाही, पण त्यामागचे कारण देखील खूप महत्त्वाचं आहे बाळा. माझा भाऊ जिथे राहत होता त्या दाराकडे मी दान दानही करू शकत नाही. मला ते रिकामे घर दिसत नाही. पण आता मला अभिमान आहे की तू अधिकारी होणार आहेस आणि तुझं तू स संपूर्ण परिवार खूप चांगल्या पद्धतीने घालवणार आहेस. आता मी तुमच्याकडे संपूर्ण बँड आणि संगीत घेऊनच येईल. त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर मी रडत हसत रडत रडत असतानाच हसत राहिलो हसू लागलो. मला तुम्हा सर्वांना एक धडा द्यायचा आहे. मित्रांनो, आयुष्यात असे बरेच लोक असतात जे तुमच्यापासून खूप दूर असतात, पण तुमच्या हृदयाच्या खूप जवळ असतात. फक्त डोळे उघडा आणि त्यांना पहा
आणि ओळखा. द्वेष हा कोणत्याही समस्येवर उपाय नाही. प्रेमात पडणे हा जीवनाचा सर्वात सुंदर पैलू आहे. चांगले करा आणि ते नदीत फेकून द्या आणि फक्त फक्त देवावरच आशा ठेवा. निसंशयपणे माझा देव चांगला करता आहे. तर मित्रांनो, ही आजची कथा होती. या कथेबद्दल तुमचं मत काय आहे कृपया हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.